अतुल शेठला माहिती आहे की जेव्हा या व्यासपीठावरती एक 5-7 महिन्यापूर्वी आपले विद्यमान खासदार या ठिकाणी आलेले होते, ही पत्रकार मंडळी त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. मी त्या शरद बँकेच्या तिथं बसलो होतो आणि ते व्यासपीठावरती मला 4 वेळा बोलत होते. आमदारांचा लाडका मेवणा असल्यामुळे खूप जास्त वेळा बोलत होते, पण मी आलो नाही. आणि मी सांगितलं, तुमचं हे व्यासपीठावरती जे सगळं चाललंय खोटं, हे मी गेले 40 वर्ष झालं पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. तुमच्याबरोबर व्यासपीठावरती बसलेले अतुल शेठ सोडून बाकीचे जेवढे सगळे तुम्ही इथं बसून त्यांना बोलायला सांगत होते व्यासपीठावरती, त्यांनी तुम्हाला शिवाजीराव दादाच्या वेळेला पाडायचा प्रयत्न केला आणि आम्हाला आता तुम्ही या परिसरामधली जेवढी 65-67 गावं आहेत त्या गावामध्ये तुम्ही पहिल्यांदा इथं आले, ओतूरला आले तर तुम्ही जी कामं सांगतायत ते आमचे सगळ्या जणांचे नेते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आदरणीय अजितदादा, काही हजार कोटीची कामं आमच्या परिसरामध्ये जी दिली आणि काही राहिलेली कामं दादा तुम्ही खासदार नव्हते तरी पण तुम्ही येऊन स्वतः येऊन सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी, तुमच्या कार्यकर्त्यांना त्यावेळेच्या ताकद देण्यासाठी तुम्ही ती कामं अनेक परिसरामध्ये गावोगाव तुम्ही आणली आणि तुम्ही कोणतंही काम आणलं नाही म्हणून तुम्हाला मी इथं जाब विचारतो. आणि मी त्यांना गाडीमध्ये बसताना पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, अतुल शेटने मला थांबवलं त्या विषयावरती आणि म्हटलं तुम्ही जर आमच्या नेत्यांची इथून पुढे जर नावं जर घेतली नाहीत संपूर्ण मतदारसंघामध्ये, ज्यांनी तुम्ही एक कवडीचं काम केलं नाही, तुम्ही इथून पुढे जे डुंबरवाडी बेल्ला सगळीकडे जाणार आहेत तिथं तुम्ही आमच्या नेत्यांची कामं सांगितली पाहिजेत, त्यांनी दिले आणि त्यांच्यामुळं आम्ही तुम्हाला खासदार केले, तुम्ही आज आम्हाला बिलकुल तोंड दाखवायला नाही. हे मी दादा 7 महिन्यापूर्वी जाहीरपणे अतुल शेठ बरोबर इथं सांगितलेलं मी कार्यकर्ता आहे. आम्हाला तुमचा अतिशय अभिमान आहे. सगळ्या पक्षांची युती झाली, सगळ्या जणांची युती झाली आणि या महायुतीमध्ये सगळेजण अतिशय एक दिल आणि मी तुम्हाला विश्वास देतो की या पट्ट्या आणि माळशेज पट्ट्यामध्ये काही जणांना आम्ही मोठं केलं आणि ती आता थोडीशी आम्हाला वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतायत, पण त्यांना मी सांगू इच्छितो की गाडीखाली चाललेल्याला गाडी मी चालवतोय असं वाटतं, पण येत्या निवडणुकीमध्ये 13 तारखेला हे सगळे जे हुशार मतदार आहेत, विशेषतः ओतूर शहर आणि परिसर हा अतिशय वैचारिक भूमिका घेऊन चाललेला मतदारसंघातला गाव आहे आणि त्यांनी सातत्याने विकासाच्या कामाला नेहमी सातत्याने साथ दिली आहे. ओतूरचा मतदार परिसरामधला आणि माळशेजचा मतदार हा कधीही भावनिक झाला नाही. आज अनेकांना भावनिक होऊन सगळ्या गोष्टी सांगतायत. मी खासदार साहेबांना, आपल्या अमोल कोल्हेंना मी इथे जाहीर विचारतो की या परिसरामध्ये तुमच्यासाठी जीवाचं रानमाळ करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या घरी 2-2 5-5 लोक मृत्युमुखी पडली.
त्यांच्या घरामध्ये कुटुंबामध्ये मोठमोठाले ॲक्सिडेंट झाले, त्यांची मुलं बाळं 5-5 महिने हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध राहिली. आमच्या दादासारख्यांनी फोन केला, अजितदादांसारखे घरी येऊन भेटून जातात, वळसे पाटील तर प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असतात, अतुल शेठ असतात. तुम्ही कुठे होते? तुम्ही का नाही आले? एकदा एक फोन तर. तुम्ही खूप सिनेसृष्टीचे मोठे कलाकार आहात, खूप मोठे आहात, पण तुम्ही का नाही मग एक साधा फोन तुम्हाला साध्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी जीवाचं रानमाळ केलं त्याला तुम्ही का आले भेटायला? नाही आले तरी पण एक साधा फोन का नाही केला? आम्हाला असा ढोंगी खासदार नको, जो आम्हाला साधारण आमच्या सर्वसामान्य माणसाच्या दुःखामध्ये आमच्या सर्वसामान्य माणसाला मदत करणारा, विकासाचं पर्व त्या त्या गावामध्ये वाडी वस्तीमध्ये देणारा शिवाजीराव आढळराव दादासारखा खासदार आम्हाला पाहिजे. तुम्ही भूमिकांचं आम्हाला सांगता, वेगवेगळ्या भूमिका तुम्ही केल्या आणि त्या वेगवेगळ्या भूमिकेवरती आमचं मतदार बंधू आणि आमचे महिला भगिनी सगळ्या बोलल्या, पण तुम्ही नथुराम गोडसेंची भूमिका सुद्धा तुम्हीच केली. जी गोष्ट आज तुम्ही आम्हाला सांगायला लागलेत, आम्हाला ज्या वैचारिक गोष्टींच्या बद्दल सगळेजण वेगवेगळ्या गोष्टींनी तुम्ही आम्हाला सार्वजनिक समानतेचा विषय आम्हाला सांगायला लागला. आता तुमच्या या गोष्टीला या परिसरामधला या आनेमाळशेज पट्ट्यातला मतदार बोलणार नाही. आणि दुसरी गोष्ट मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, ओतूर हे अतिशय मोठं वैचारिक अधिष्ठान असलेलं गाव आहे. या गावामध्ये जे पिकतं ते संपूर्ण तालुक्यामध्ये जागलं जातं. आमच्यासारख्यांनी मोदी साहेबांच्या संदर्भामधली जी भूमिका आम्ही आज घेतलेली आहे त्याला एक कारण आहे. आम्ही आजचा भारत मी गेले 9-10 वर्ष झालं आमच्यासारखा कार्यकर्ता बघतो, त्या भारतामध्ये आम्हाला माझा एक तुम्हाला मी याच्यातली एक गोष्ट सांगतो. माझा एक मित्र, मी त्याला मुंबईच्या दिल्लीच्या एअरपोर्टवरून आणायला गेलो होतो आणि आम्ही जाताना निघालो, गाडीमध्ये बसलो आणि एअरपोर्टमध्ये बसत असताना जाताना ट्रॅफिक जाममध्ये त्याला आम्ही बसलो, थांबली गाडी आणि ट्रॅफिक जाममध्ये मी त्याला दोन्ही बाजूला, एका बाजूला फळ फळावळ विकणारा आणि एका बाजूला चणे शेंगदाणे विकणारा, असे दोघ जण लोक ते त्या ठिकाणी आपले स्टॉल लावून फिरून विकत होते. आणि त्यांच्या भोवतीचे दादा लोक बघितले, कोण चणे फुटाणे घेत होतं, कोण फळ घेत होतं. आणि त्या सगळ्या जणांच्या समोर मी जर बघितलं तर मी त्यांना दाखवलं तर की समोर एक डिजिटल स्कॅनर मशीन दोन्हीच्या दुकानांच्या समोर होतं. आणि मग मी ते माझ्या परदेशातून येणाऱ्या मित्राला म्हटलं, हे सगळं डिजिटलमध्ये येणारे लोक स्कॅनरमध्ये जाऊन मशीनमध्ये स्कॅन करतात, त्याचं ते पेमेंट करतात, त्याचं बँक अकाउंट त्याला जमा झालेलं आहे. आणि हे सगळं करण्याची किमया जी डिजिटल इंडियाची आहे की जे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला कोणत्या परिस्थितीमध्ये हे सगळं उभं करताना हे सगळं मोदी साहेबांनी जे तंत्रज्ञान आणलं ते त्या सर्वसामान्य माणसाला मिळालं. दुसरी गोष्ट, बाहेर जात असताना आम्हाला सातत्याने वाटतं की आम्हाला एक आपण सगळेजण बघू, आपण व्यवसायामध्ये आहोत, व्यापारामध्ये स्थिरता पाहिजे, उत्पादकतेमध्ये स्थिरता पाहिजे. आपल्याला एकदम साध्या गोष्टी आहेत की हे करत असताना आपल्याला आजूबाजूचे जे आजूबाजूचे देश आहेत त्यांच्यापासून आपण किती सुरक्षित आहोत हे सगळं आपण जेव्हा बघतो, तर मला अतिशय मोदींची जी भावलेली जी सगळ्यात मोठी जी परदेश नीती आहे की त्यांनी आपल्याला चायना हे नेहमी पाकिस्तान, श्रीलंका, आजूबाजूचे परिसरामधले जे देश आहेत त्यांना भडकवून आपली अशांतता निर्माण करून आपल्यामध्ये व्यापार उद्यम बाजूला ठेवण्याचा, आपल्याला व्यापार उद्यमामध्ये पाठीमागे ठेवण्याचं जे काम केलं जातं, त्या चायनाला एक ग्लोबली धडा शिकवण्याचं काम, त्याला आपल्याला अतिक्रमण होण्याचं, त्याच्यावरचं आपल्यावरती अतिक्रमण होण्याचं काम, ही जी ग्लोबल नीती आहे ती ग्लोबल नीती मोदी साहेबांनी अतिशय शांतपणे तत्परतेने सगळी केली. आणि आज ही सगळी नीती, एक काळ असा होता की चायनाला पाठिंबा देणारे सगळे युरोपामधले अनेक देश असतील, रशिया युक्रेन सारखे देश असतील, आज ते भारताच्या बरोबर या परराष्ट्र नीतीला सलाम करतायत आणि त्याचं सगळं क्रेडिट आदरणीय मोदी साहेबांना जाते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.